आज मी इथे ऑल इन वन असा एक मसाला बनवते आहे, जो की तुम्ही नॉनव्हेजमध्ये टाकू शकता, पंजाबी डिशेसमध्ये टाकू शकता किंवा इतर कुठल्याही साध्या सिम्पल भाजीमध्ये जरी टाकला तरी जेवणाची चव शंभर टक्के दुप्पट होणार असा हा all in one kitchen king मसाला मी इथे बनवते. एकदा बनवा आणि तीन महिने काय चार महिने देखील आरामात तुम्ही स्टोअर करून तो वापरू शकता. हा मसाला बनवण्यासाठी या सगळ्या साहित्याचं प्रमाण मी या चमच्याने घेतलं आहे. हा जो आपला पोह्यासाठीचा घरामध्ये चमचा असतो तोच चमचा मी इथे घेतलेला आहे. पॅनमध्ये तीन चमचे धणे घालायचे आहेत, एक चमचा चणा डाळ घालायची आहे, एक चमचा जिरे घातलेले आहेत मी, अर्धा चमचा शहाजिरे घालायचे आहेत, एक चमचा बडीशेप घालायची आहे. हे मसाले आपल्याला अगदी लो हीटवरती भाजून घ्यायचे आहेत. काही मसाल्यांना भाजायला थोडासा वेळ लागतो, ते मसाले सगळे मी अगोदर भाजून घेते. अजून बाकीचे मसाले आहेत ते मी नंतर भाजून घेणार आहे. हे मसाले भाजत असताना अगदी खूप जास्त लालसर करायचे नाही आहेत, हलकासा त्याचा फक्त कलर बदलला पाहिजे. खूप जास्त भाजले तर त्याचा जो फ्लेवर आहे, त्याची चव आहे ती निघून जाते. हलकासा याचा कलर बदलला आहे. आता मी हे थंड व्हायला एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्याच पॅनमध्ये चार वेलची घालायची आहेत, एक मसाला वेलची, एक मोठा दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, अर्धा चमचा लवंग, अर्धा चमचा मिरे घालायचे आहेत, दोन स्टार फूल, सहा ते सात लाल सुक्या मिरच्या मी यामध्ये घातल्यात, अर्धा चमचा मोहरी, एक जावित्री, एक चमचा खसखस. या सगळ्या साहित्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. पाव चमचा मेथी दाणे घालायचे आहेत आणि तीन तमालपत्र मी इथे घालतीये. आता हे देखील आपल्याला अगदी लो हीटवरती भाजून घ्यायचं आहे. याआधी आपण एक गरम मसाल्याची देखील रेसिपी बघितली आहे, अप्रतिम असा तो मसाला होतो. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला ती लिंक देईन. हे मसाले देखील मी हलकेसे गरम करून घेतलेत, हे पण आता आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. हा जो गरम पॅन आहे त्यामध्येच आपल्याला तीन चमचे कसुरी मेथी घालायची आहे. हे आता गॅसवरती ठेवण्याची गरज नाही आहे कारण पॅन गरमच आहे. यामध्ये एखाद मिनिट थोडंसं पॅनमध्ये ठेवल्यानंतर कसुरी मेथी व्यवस्थित भाजली जाते, नाहीतर गॅसवर ठेवली तर ती करपेल. त्यामुळे या गरम तव्यामध्येच मी थोडीशी ही मिक्स करून घेतली आहे. यातलं पूर्ण आता मॉइश्चर निघून गेलं आहे. ही देखील मी आता मसाल्यामध्ये घालते आहे.
हे मसाले पूर्ण थंड करून घ्यायचे आणि मगच आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये आता अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा सुंठ पावडर यामध्ये घालायची आहे आणि हे आता बारीक करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, हे बारीक करत असताना मिक्सरचं भांडं खूप जास्ती गरम होतं, त्याच्यामुळे आतले मसाले देखील हलकेसे गरम होतात आणि त्यामुळे या मसाल्यांची चव निघून जाते. अशा वेळेस थोडंसं थांबून थांबून तुम्ही ते बारीक करून घेऊ शकता, जेणेकरून मिक्सरचं भांडं गरम होणार नाही. हा मसाला मी इथे छान असा बारीक करून घेतला आहे. यामध्ये मी सुरुवातीला जायफळ घालायचं विसरले, त्यामुळे आत्ता यामध्ये मी पाव चमचा जायफळ किसून घालते. असं किसून घातल्यामुळे त्याचा फ्लेवर अप्रतिम असा या मसाल्यामध्ये येतो. जायफळ घातल्यानंतर परत एकदा मी हे थोडंसं फिरवून घेते, म्हणजे छान असं एकसारखं त्यामध्ये मिक्स होईल. मसाला मी इथे छान असा सगळा बारीक करून घेतला आहे. आता हा मी चाळून घेणार नाही आहे, जर तुम्हाला हवं असेल तर चाळून घेऊ शकता, पण मी एकदम बारीक केला आहे त्यामुळे चाळण्याची गरज नाही आहे याला. अप्रतिम असा या मसाल्याचा सुवास येतोय. एकदा बनवून ठेवा, कुठल्याही भाज्यामध्ये वापरू शकता. कसा वाटला हा तुम्हाला मी बनवलेला किचन किंग मसाला? तुम्ही पण बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.